मकाचं कणीस हे सोललेत. आता त्याचे काही याचे फ्रायसाठी त्याचे दाणे काढायचे, काही उकडायचे असे सोललेत. आणि ह्याच्यावरती एक आठवलं मला की मकाचं कणीस सोलता सोलताच म्हटलं चला सगळ्यांसोबत शेअर करावं की ना मकाच्या कणसाचे जे आपण सोलल्यानंतर आतमध्ये जे हे निघतं का, केस निघतात बघा जास्तीचे, हे बघा निघलेत सगळे केस. ते कणसाचे जे केस निघतात बघा असे जास्तीचे, तर ते आपल्याला जेव्हा मुतखडा ज्यांना असतो ना मुतखडा, तर त्या मुतखड्यावरती इतका रामबाण उपाय आहे ना ह्याचा. तर तुम्हाला सांगते मी काय करायचं हे. तर हे जे केस आहेत ते काढायचे, छान असे स्वच्छ धुवायचे पाण्यामध्ये, आणि पाण्यामध्ये भिजून झाल्यानंतर एक तांब्या पाणी उकळत ठेवायचं पातेल्यामध्ये, आणि पातेल्यामध्ये ते हे केस आहेत ना ते असे उकळायला ठेवायचे. तर एका तांब्याचं पाणी एक पेला होईल इथपर्यंत ते असं आटून द्यायचं, छान उकळून द्यायचं, त्याचा काढा तयार करायचा. एका तांब्याचं एक पेला पाणी होईल म्हणजे एक वाटी पाणी होईल इथपर्यंत ते उकळून छान असं आटून द्यायचं. इतका छान असा त्याचा पिवळसर रस तयार होतो आणि तो छान असा थोडासा कोमट झाल्यानंतर प्यायचा. दररोज करायचं. 21 दिवसामध्ये आपला मुतखड्याचा आजार कमी व्हायला लागतो. इतका इफेक्ट आहे ना याच्यावरती, खूप असा इफेक्ट आहे. तुम्ही करून बघा. छान असं मक्याच्या कणसाचे केस, मक्याच्या कणसाचे केस, मक्याचं कणीस कुठं पण भेटतं, आपण शेतामध्ये लावतो आणि ते आणल्यानंतर ज्यांना ज्यांना मुतखड्याचा त्रास आहे त्याला हा इतका उपाय छान आहे ना, खूप इफेक्टिव्ह उपाय आहे, करून बघा. आणि त्याचबरोबर आपल्याला असे मक्याचे दाणे पण खायला भेटतात. हे कणीस बघा थोडंसं खराब झालं आहे, टाकून देते आता त्याला. ह्या साईडचं आहे जे दाणे चांगले आहेत ते काढून घेईल मी त्याचे. आणि हे असं मक्याचं कणीस सोलता सोलता मला आठवण आली, चला म्हटलं सगळ्यांबरोबर उपयुक्त असं उपयोगी आहे. आणि मी हा प्रयोग मी स्वतः केलेला आहे. मला पण त्रास व्हायचा, पण आता अजिबात त्याचा त्रास नाही. मी दवाखाना वगैरे पण काही केलं नाही, पण मला एक जणांनी सांगितलेलं की असं कर म्हणून, तर इतका छान असा उपाय आहे ना. आणि ज्यांना ज्यांना नवीन मुतखडा आहे त्यांना तर 100 ना 101% उपयोग होतो. तर करून बघा तुम्ही छान असं ह्याचा काढा तयार करून दररोज प्यायचा, छान असा कोमट कोमट पिऊन घ्यायचा. थोडासा कडवट कडवट लागतो, पण छान असा आपल्याला मुतखड्यावरती उपाय. आणि मुतखडा कुठपर्यंत आलं?
थोडं राहिलं.
दोघं पण करताय का? अजून किती राहिले?
माझं एक.
करा छान.
हे बघ, हे बघ, हे बघ.
कपडे खराब करतो ना.
हे कुठं कुठं इथे? हे नाही. हे बघ, हे बघ, हे बघ ना.
हे सोडलं की इथं
खूप सुंदर आहे. कशाची ॲक्टिव्हिटी ती?
स्कूलची.
म्हणजे सगळ्यांना हेच करून आणायला लावले का?
हा. कोणचा द्यायचा? बॉर्डर लाईन असली.
रेड रेड दे.
रेड घेतलाय.
जाऊ दे, रेड दे परत.
इकडे बघा, इकडे बघा.
अरे फोटो काढ ना आमचा असा. तो हातात घे.
का?
हा.
फ्रेंडशिप करा.
थांब, फोटो ठेवतो इंस्टाला.
नको.
हा.
ह्याला पण करायचं का?
नाही.
एकच करायचं.
आता रेड कलरचं फुल इथं काढू.
हा.
आरव नीट.
यात काय खराब आहे. <laughs>
आता इथं घर इथं थांब.
काय लिहिलं आहे त्याच्यावरती?
MAULI Mauli 6th A.
म्हणजे त्याचा क्लास का?
हा.
माऊलीचं आहे का? म्हणजे तुम्ही दोघांनी मिळून केलं आहे का त्याचं क्रिएटिव्हिटी प्रोजेक्ट?
हा. हा.
हा.
प्रोजेक्ट आहे ना?
हा.
दोघांनी मिळून कलरिंग केली ना? छान आहे बरं का, असंच करत जा. मस्त गुड माझ्याकडनं तुम्हाला. असेच कलरिंग आलं पाहिजे, अभ्यास आला पाहिजे, टेबल आले पाहिजे, सगळं आलं पाहिजे. हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छान असं आम्ही आता तयार झालो आहे, जायचं आहे आता मुलांना घेऊन थोडंसं बाहेर. खूप दिवस झालं काही बाहेर गेलो नाही आणि आरवची आणि आराध्याची खूप इच्छा चालली आहे की बाहेर जायचं बाहेर जायचं. आणि त्यांना एक 8-10 दिवसानंतर बाहेर न्यावंच लागतं, कारण त्यांना असं सारखं घरी घरी घरी. मग चला म्हटलं त्यांना आपण थोडंसं फिरून येऊयात आपण. आणि आरवची खूप इच्छा आहे की बाहेरचं खायचं आज, तर आम्ही काही सारखं बाहेरचं खात नाही, मी घरीच करत असते. तर चला जाऊयात आता. फायनली गाडीमध्ये बसलो होतो आणि दौंडला जायला निघालो होतो. घराच्या शेजारीच आहे, खूप जवळ असं. तर गाडीमध्ये बसून मुलांची चवचव चाललेली, कुठं जायचं, काय काय खायचं, कारण खूप दिवसातनं गेलं की लहान मुलांचं कसं असतं, हे खायचं ते खायचं, खायचं थोडं पण बोलणं जास्त, असं त्या आरवचं चालू होतं.
आनंद
तर आराध्याचं तर वेगळंच गाणं चालू होतं की हे ते, इथं काय दिसतंय तिथं काय दिसतंय.
अरे ते इंटरनेटचं सगळं काम करते.
संध्याकाळी अंधारातसुद्धा तिने भैयाची स्कूल ओळखली, म्हटली भैयाची स्कूल आहे.
असं बडबड करत करत आम्ही हॉटेलपर्यंत पोहोचलो. आराध्या लोणकर.
कुठे यायचंय?
पुढं बसायचंय का?
कॉफी द्यायला यायचंय व्हय? कॉफी द्यायला यायचंय व्हय तुला?
आज काय घातलंय आराध्याने?
फ्रॉक म्हणते फ्रॉक.
तुझ्यापाशी बस बाळा.
या जवळ जा.
आलेस.
हो, घेतच आहे.
आलो हॉटेल.
जाताना बस, जाताना. हॉटेलपाशी पोचलो तर हॉटेलचं नाव होतं राजधानी. त्या दिवशी होता फ्रेंडशिप डे. इतकी गर्दी होती की बाहेरच वेटिंगला माणसं उभं होती, इतकी गर्दी होती. दौंडमध्ये फेमस असं हे हॉटेल आहे. खूप छान असं व्हेज भेटतं सगळं. श्रावण महिना असल्यामुळं सगळं व्हेजवाले लोक होते आणि वेटिंग खूप होतं. म्हणून आरवचे पप्पा म्हटले मी बघून येतो जागा वगैरे आहे का, तुम्ही गाडीमध्येच बसा. आम्ही गाडीमध्येच बसून राहिलो. म्हटलं जागा नसेल तर आपल्याला दुसरीकडे जायला, कारण संध्याकाळचा खूप वेळ होतो आणि मुलांना पण खूप वेळ लागतो, नाही का, लवकर खावंसं लागतं.
काय जेवायचं का?
म्हणून पण फायनल जागा भेटली आम्हाला, जाऊन बसलो. तर चिव माऊचं चालू होतं हे खायचं ते खायचं, तर त्यांच्या आवडीचंच मग मंचुरियन वगैरे घेतलं.
हो का ते हे सांगायचं.
करा चालू.
मालवणी तो काले मसाले
आरव आरव खा ना.
वर नान बाबू खाते.
नीट खायचा. काय म्हणती?
तो मोरे म्हणतोय तुमच्याकडे गिंबल आहे, माईक आहे, म्हणला आमच्याकडे सुद्धा नाही.
जेवण वगैरे करून घरी आलो. संध्याकाळच्या वाजलेले 11. घरी आल्यानंतर सुद्धा बघा माऊचं कसं चालू होतं खटापटीत. तिला संध्याकाळ पण दिवसासारखीच असते, किती पण काही झालं तरी तिला काय 11-12 वाजेपर्यंत झोप लागत नाही. तर आजचा होता असा ब्लॉग, कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.